आ आ येस.
आई.
ब ब हम्म क क
बदक.
कणीदार.
हा ख ख
खमंग.
ग ग
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
जनतेचे प्रश्न या ठिकाणी घेऊन रस्त्यावर उतरलेला आपल्याला दिसेल. महागाईचा आगडोंब या ठिकाणी उसळलेला असताना देवेंद्र सरकार या अदानी आणि अंबानीची केस भर किसे भरताना आपल्याला या ठिकाणी दिसते. जनतेचे प्रश्न आज इंधन दरवाढ झालेले आहे, पेट्रोल दरवाढ झालेले आहे, वीज दरवाढ झालेले आहे आणि गॅस दरवाढ झालेले आहे, पण याच्याबद्दल हे सरकार चकार शब्दही बोलायला तयार नाही. भावनिक मुद्दे हाताशी घेऊन जनतेचं लक्ष विचलित केले जात आहे, जनतेची दिशाभूल केली जात आहे. पण महागाई एवढ्या आणि बेरोजगारी एवढ्या मोठ्या प्रमाणात वाढून सुद्धा हे या ठिकाणी त्यांच्या त्यांनी डोळ्यावर झाकण या ठिकाणी चष्मा लावलेला आहे. आणि या ठिकाणी आम्ही जोपर्यंत हे जनतेचे प्रश्न हे प्रश्न जे सोडवत नाहीत, हे सरकार महागाई दर कमी करत नाहीत, तोपर्यंत आम्ही रस्त्यावर उतरून आंदोलन करणार. जनतेचे प्रश्न हाताला घेऊन शेवटपर्यंत आम्ही लढाई रस्त्यावरची करणार.
एकीकडे महिलांसाठी पंधराशे रुपये, लाडक्या बहिणीसाठी पंधराशे दिले, पण दाजी रिक्षा का राहिला असं वाटतं का?
लाडक्या बहिणींची योजना ही फसवी योजना या ठिकाणी आपल्याला साध्य होताना दिसत आहे. सगळे पैसे एका हाताने द्यायचे आणि दुसऱ्या हाताने काढून घ्यायची योजना त्यांची सुरू आहे. हे आपल्याला आता या ठिकाणी या दरवाढीमुळे आपल्याला पाहायला मिळेल.